मिलॉर्ड, कोणत्या गुन्ह्यासाठी मला शिक्षा देत आहात? का आणि कशासाठी शिक्षा ठोठावली जात आहे? नक्की माझा गुन्हा तरी काय? तर मी माझ्या गर्भात माझी मुलगी संपवण्याचा प्रयत्न केला म्हणून केला मी बेटी बचावाला उघड उघड विरोध. ऑर्डर ऑर्डर ह्याची दहशत फक्त चार भिंतीपुरताच मिलॉर्ड. आजवर आम्ही गीतेवर हात ठेवून शपथा घेतल्या, आज तुम्ही गीतेवर हात ठेवून शपथ घेऊन सांगा, बाई सुरक्षित आहे या देशात? आधी ती अशीच कुठेही वापरली जायची, आता तर ती शिकली आणि कुठेही वापरली जाते. जातीय दंगल भडकवण्यासाठीही ती सहज वापरली जाते. देशाला पदकं मिळवून देणारी पोरगी न्याय हक्कासाठी धरणं धरते आणि अतिप्रसंग करणारा सत्ता उपभोगतो. वाह मिलॉर्ड, कुठे सुरक्षित आहे आमची लेक? जर ती गर्भाबाहेर सुरक्षित नसेल तर गर्भाआतच मेली तर बिघडलं कुठे? बेटी बचाव बेटी पढाव या जाहिरातीसाठी सरकारी तिजोरीतला पैसा उधळला जातो आणि 56 इंची छाती मौन पाळतो. मिलॉर्ड, छातीवरचा पदर इंचभर जरी सरकला तर लाजेने नीट करणारी बाई रस्त्यात नागवी फिरवली जाते. शी, का आणि कशासाठी जन्माला घालायचं मग तिला? काय गुन्हा केला मी? त्या अर्भकाला गर्भात मारून तिला मी या यातनेतून मुक्त करणार होते. बलात्कारानंतर चढवलेले कपडे तुमच्या या कोर्टात शाब्दिक चकमकीत हेतुपूर्वक उतरवले जातात. मिसेस देशमुख, मला सांगा, माझ्या अशिलाचा डावा पाय तुमच्या कुठल्या पार्टवर होता? माझे अशील तुमच्या खाली होते की वर? माझ्या अशिलाचा उजवा हात तुमच्या कुठल्या नितंबावर? कोर्टात शाब्दिक बलात्कार होतात. किळस येतो बाईपणाचा. नको वाटते स्त्रीलिंगाच्या जन्माची, म्हणून गर्भात संपवण्याचा निर्णय घेतला. कुठे चुकले मी? मिलॉर्ड, मला गुन्हा कबूल नाहीये. आधी या सर्व प्रश्नांची उत्तरं द्या. रोज पदोपदी मरण्यापेक्षा गर्भात एकदाच मेलं तर बिघडलं कुठे? का जगवायचं तिला? या पुरुषांची खास भागवण्यासाठी बेटी बचाव, त्यांचे बिस्तर गरम करण्यासाठी बेटी बचाव. मिलॉर्ड, आहे उत्तर तुमच्याकडे की तुम्हीही इतरांसारखं तोंड शिवून घेतलंय? हे सर्व प्रश्न टळतील? देशात बाई सुरक्षित राहील? घ्याल आमच्या लेकींची काळजी?
इथे फक्त एकच माणूस सच्चा आहे, त्याचं नाव विद्रोही कवी, ज्याने आपल्या धार धार लेखणीत लिहून ठेवलंय, रक्तात पेटलेल्या अग्नीत सूर्यांनो, तुमची आई बहीण आजही विटंबली जाते चौका चौकात, आजही मेणबत्तीसारखी जाळली जाते घराघरात. आणखी किती दिवस सोसायची आम्ही ही नाकेबंदी? की करत राहायचं युद्ध, की राहायचं कैद होऊन? मिलॉड, मी वाढवते मुलगी गर्भात, गर्भाबाहेर ती सुरक्षित राहील ह्याची खात्री तुम्ही देता?